नमस्कार. प्रतिमा आणि रविराज सुभेदारांच्या घरी आलेले असतात. त्यावेळेला सायली प्रतिमा त्याला जाऊन मिठी मारते. तेव्हा प्रतिमा त्या सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, सायली, खरंच खूप मोठ्या आरोपातून बाहेर आलीस. अर्जुन होता म्हणून सगळं निभावलं गेलं. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर असताना मला कसला त्रास होणार आहे प्रतिमा आत्या? तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी घ्यायची गरज नाही. मी खरं सांगू का प्रतिमा आत्या, एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा माझी काळजी करायची तुम्हाला गरजच नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, हो मला हे पटतंय, मला हे समजतंय. खरं सांगायचं तर मला आता काय करावं तेच कळत नाही, मला समजतच नाही कसं वागावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी आता या गोष्टीचा विचार करणार नाही म्हणजे नाही. आता मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायचा आहे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र रविराज प्रियाला बोलतात, तन्वी काय तुझं काय चाललंय? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज अहो काय तुमच्या मुलीचे पराक्रम सांगायचे. खरं सांगायचं तर रविराज, ही मुलगी म्हणजे आमच्या घरात आलेलं एक प्रकारचं संकट किंवा वादळच म्हणा ना, कारण या मुलीला तर स्वतःशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. तेव्हा लगेच रविराज बोलतात, पूर्णाई तुम्ही असं का बोलताय? पूर्णाई जरा तरी तुम्ही विचार करा ना. खरं सांगायचं तर मला तुमच्या या गोष्टीचा त्रासच होतोय, मला तुमची ही गोष्टच पटत नाही आहे. पूर्णाई प्लीज प्लीज मला या गोष्टी आता नीट विचार करून बोलाव्याशा वाटताय, तुम्ही असं का बोलला? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज मी खरं सांगू का, तुम्ही तुमच्या मुलीला घ्या आणि इथून निघून जा, कारण हिचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. आजपर्यंत तुमची मुलगी म्हणून मी हिच्या पाठीशी उभा राहिलो, पण नाही, खरं तर ही मुलगी त्या लायकीचीच नाही. या मुलीला तर काही काही गोष्टी कळतच नाहीत, ही मुलगी काय वागते ती. पण काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीबद्दल विचार करायचा नाही म्हणजे नाही. आणि आता सगळं काही संपल्यात जमा आहे.
लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्याने रविराज ओरडत असतात. त्यावेळेला पूर्णाजी चक्क रविराजवरती हात उचलते आणि रविराजना बोलते, रविराज शांत व्हा, तुमचं काय चाललंय तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? रविराज प्लीज स्वतःला शांत करा, कारण मुळात तुमचं हे वागणं मला पटतच नाही. रविराज खरं सांगायचं तर मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय आणि मला तर तुमचं हे वागणं कळतच नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची रविराज, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. रविराज तुम्ही जे काही वागता ते चुकीचं वागताय आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीबद्दल तुमच्याशी काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, तुम्हाला काय करायचं आहे या गोष्टी बाबतीत मला खरंच कळत नाही. प्रत्येक वेळेला मला या गोष्टीचा रागच येतो. त्यावेळेला प्रतापराव बोलतात, रविराज शांत हो, काही काही गोष्टी तुला कळत नाही, तुझी मुलगी कशी वागते ती, म्हणून तू असा बघतोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज प्रतापला काही बोलणार. त्यावेळेला अश्विन रविराज सरांजवळ येतो आणि रविराज सरांचा हात हातात धरत म्हणतो, रविराज काका खरं सांगू का, हरलो मी, कारण प्रियाला सांभाळण्याची ताकद माझ्यात नाही. प्रिया ज्या पद्धतीने वागते ती पद्धतच चुकीची आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. मला खरंच समजत नाही की हिच्याशी कसं वागावं ते, पण या मुलीशी मात्र मी नीट समजून घेऊच शकत नाही. मला आता या मुलीशी काहीच बोलायची इच्छाच नाही, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडचिड करत असतात. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता तर मला काही एक बोलायची इच्छाच नाही. तेव्हा रविराज चिडचिड करत असताना ते मोठ्याने बोलतात, खरं सांगू का, मला आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. प्रत्येक वेळेला या विषयाचा विचार करणं मला नाही पटत.
प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेवढ्या सायली पुढे होते आणि सायली म्हणते, रविराज काका, तुम्हाला कदाचित वाटत असेल की आम्ही घरातले सगळेजण प्रियाच्या विरोधात बोलतोय, तर तसं नाही. प्रिया जे काही वागले ते चुकीचं वागले आणि प्रियाचं हेच वागणं खूपच मनाला लागलंय. खरं सांगू का रविराज काका, आज तर मनातून प्रिया सापच उतरली. खरं सांगायचं तर मला आता कळतच नाही की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र चांगली कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट केल्या पाहिजेत. आणि त्याचसाठी मी तुम्हाला सांगते रविराज काका, हे सर्व थांबवा, कारण उगाचच घरात वाद व्हायला लागले. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, सायली उगाच शहाणपणा करू नकोस आणि माझ्या वडिलांच्या मनात माझ्याबद्दल नाही नाही ते गैरसमज भरवू नकोस. प्लीज प्लीज हे सर्व थांबव, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. मला ही गोष्टच पटत नाही आहे सायली. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, पुरे झालं. ज्याला ही गोष्ट पटत नाही त्यांनी स्वतःचं स्वतः बघावं. पण खरं सांगू का रविराज काका, प्रिया म्हणजे या घराला लागलेलं वादळ आहे, वादळ. आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं ते मला कळत नाही. पण बाप म्हणून तुम्ही तिची एकदा विचारपूस करा, बघा तुम्हाला काय जमतंय का. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीवरती वाद घालायचा नाही. आता ही गोष्ट इथल्या इथे थांबली पाहिजे, नाहीतर खूपच मोठा गोंधळ उडेल. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच रविराज बोलतात, काही थांबणार नाही. जे काही आहे ते तुझ्या समोर आहे ना, मग आता तसंच होणार. या मुलीला तर मी शिक्षा करणारच. तेव्हा मात्र प्रिया हादरलेली असते. शेवटी पूर्णाजींनी रविराजची बाजू समजून घेऊन त्यांना समजावलेलं असतं. रविराज प्रतिमाला बोलतात, प्रतिमा ग काय ही तन्वी, तन्वी असं का वागते तेच मला कळत नाही. मुळात तन्वीचं हे वागणं चुकीचं आहे. मुळात तन्वी असं का वागते ते जर का मला समजलं असतं तर बरं झालं असतं. आता तर मला या गोष्टी बाबतीत काही एक बोलायचं नाही. मुळात तन्वीचं वागणं खूप चुकीचं आहे हे मात्र माझ्या लक्षात आलंय. आणि काही झालं तरी सुद्धा मी तन्वीला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडते आणि तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर विषय समाप्त.
तेव्हा मात्र रविराज बोलतात, आज तर तुम्हाला तोंड कशी पाडलंस तन्वी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज पूर्णा आजीला समजून घेऊन तन्वीला चांगलंच कान पडवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.